गावची आणि देशाची पिढी घडवणाऱ्या ज्ञान मंदिराला मदत देणं म्हणजे सक्षम भविष्य घडवण्याचा पाया भक्कम करणं ठरत असल्याचं प्रतिपादन चंद्रे गावचे लोकनियुक्त सरपंच प्रभाकर पाटील यांनी केलं. ते राधानगरी तालुक्यातील चंद्रे इथल्या विद्यामंदिर चंद्रे शाळेला इंडो काउंट फाउंडेशनच्या वतीनं बेंच प्रदान करण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते. विद्यार्थ्यांच्यासाठी या साहित्याचा उपयोग होणार आहे. या मदतीमुळं ज्ञानदान सुकर होणार असल्याचं मुख्याध्यापक शहाजी देसाई यांनी सांगितलं. इंडो काउंट कंपनीचे संचालक कमल मिश्रा यांच्या मार्गदर्शनाखाली फाउंडेशनचे सल्लागार अमोल पाटील, कनिष्ठ सल्लागार वैभव कांबळे यांनी विशेष सहकार्य केलं. हे सर्व बेंच अंकुर मतिमंद मुलांची कार्यशाळा परिते या संस्थेनं बनवून दिले. अंकुरचे संस्थापक अध्यक्ष विजयराव कांबळे यांच्या हस्ते शाळेला ते प्रदान करण्यात आले. अध्यक्षस्थानी सरपंच प्रभाकर पाटील होते. केंद्रप्रमुख पी आर खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अर्जुन चव्हाण, सचिन पाटील, प्रकाश गोंगाने, शोभराज सुतार, ज्योती पाटील, विमल चौगले, दत्तकुमार साबळे, उत्तम फराकटे, संजय संगपाळ, शीला गरव, रविकिरण पाटील, तुकाराम सांगवी, सर्व पालक उपस्थित होते. आभार रविकिरण पाटील यांनी मानलं.